मुंबई महापालिकेत आमचाच महापौर होऊ देत असं गाराणं उद्धव ठाकरेंनी मालवणी महोत्सवात महोत्सवात आहे घातलं होतं तेव्हा सुनील प्रभू महापौर झाल्याची आठवण करून दिली आहे देव आपला ऐकतो मी मनापासून बोलतोय असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय मला इथे आठवल्यानंतर आल्यानंतर आठवलं दोन हजार बारा yes, yes, yes. त्यावेळी त्याही वेळेला आपण गाराण घातलं होत आणि oh, oh. सुनील सुनील प्रभू आपले त्याच्या नंतर महापुर आता पुढचं मी सांगत नाही त्याच वेळेचं गारणं पुन्हा आपल्या देवाला घातलेलं आहे आणि मला विश्वास आहे की बाकी कोणी ऐकू ना ऐकू पण देव आपलाय <children> देव धर्म देशाकरता जे कार्य उभं झालं होतं ते कार्य उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं जेव्हा जनतेने निवडून केलं तेव्हा जनतेला उद्ध्वस्त कार्य करण्याचं काम केलं म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला घराना घरायचं आणि निवडून आल्यावर मात्र लोकशाहीला काळीमा फासणारे काम करायचे देव देशाकरता केलेले <histoire> कार्य त्या ठिकाणी तोडायचे हे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे त्यामुळे आता परमेश्वर किती ऐकाल मला माहित नाही पण मला हे निश्चित माहीत आहे 51 टक्के मतं घेऊन महायुती मुंबई महापौर आणि महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकणार आहे